आपण कोणत्या देशात राहतो?
भारत.
आपल्या देशाला कधी स्वातंत्र्य मिळाले?
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी.
आपण कोणत्या राज्यात राहतो?
महा महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती?
मुंबई.
भारत देशाचे पहिले पंतप्रधान कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव चव्हाण.
अन्नपचनाची सुरुवात कुठून सुरू होते?
तोंडापासून.
ऑरेंज सिटी कोणत्या शहराला म्हणतात?
नागपूर.
विदर्भात एकूण जिल्हे किती?
अकरा.
यवतमाळ जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
सोळा.
विमानाचा शोध कोणी लावला?
राईट बंदूक.
शरीरातील रक्त शुद्ध करणारा अवयव कोणता?
किडनी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत कोणते?
छत्रपती शिवाजी महाराज.
मानवाच्या पूर्ण शरीरावर नियंत्रण ठेवणारा घटक कोणता?
मेंदू.
भारत देशाची राजधानी कोणती?
दिल्ली.
जगात एकूण किती खंड आहेत?
सात.
भारत देश कोणत्या खंडात आहे?
आशिया.
सर्वात मोठा खंड कोणता?
आशिया.
सायकलचा शोध कोणी लावला?
मॅकमिलर.
भारत देशात एकूण किती राज्य आहेत?
अठ्ठावीस.
शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी.
भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण आहेत?
इंदिरा गांधी.
महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय?
छत्रपती शिवाजी महाराज.
शिवरायांच्या आईचे नाव काय?
जिजाऊ.
शिवाजी महाराजांच्या मुलाचे नाव काय?
छत्रपती संभाजी.
शिवाजी महाराज जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
शिवाजी महाराजांचा पहिला राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला?
रायगड.
शिवाजी महाराजांनी सर्वात पहिले कोणता किल्ला जिंकला?
तोरणा.
शिवाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या किल्ल्यावर झाला?
रायगड.
भारताचे संविधान कोणी लिहिले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
पंढरपूर तीर्थ तीर्थक्षेत्र कोणत्या नदीवर आहे?
भीमा.
महाराष्ट्रात सर्वात लांब नदी कोणती?
गोदावरी.
शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापने शपथ कोणत्या मंदिरात घेतली?
राजेश्वराज.
तुझं पूर्ण नाव काय?
शंतनू नामदेव तिडके.
तुझ्या शाळेचं नाव काय?
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धानोरा सहा.
Very good, very.